छत्रपती Sambhajinagar आत भूमाफियांनी महापालिकेच्या नाल्यांमध्ये घुसखोरी केली. हरसूर परिसरात नाल्यात सिमेंट पाईप टाकून जागेवर प्लॉन्टिंग पाडण्यात आली. त्यामुळे मनपाच्या अतिक्रमण हटाव पथकानं सिमेंट पाईप बाहेर काढून त्याचा चुराडा केला. छत्रपती Sambhajinagar आतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं पेटच्या माध्यमातून PhD प्रवेशाची प्रक्रिया राबवली आहे. याकरता पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये अनेक मार्गदर्शक गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना संमतीपत्र देत नसल्याचं उघडकीस आलंय. छत्रपती Sambhajinagar आत वादळी वाऱ्यामुळे विमानाने हवेत हेलकावे घेतले. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला, तर हे विमान नाशिककडे वळवावं लागलं. छत्रपती Sambhajinagar आत वादळी वाऱ्यामुळे सिद्धार्थ उद्यानाची मुख्य प्रवेशद्वारावरची भिंत कोसळली. यामध्ये 2 महिलांचा मृत्यू झाला. सिद्धार्थ उद्यानासमोर व्यापारी संकुल उभारणाऱ्या खाजगी कंत्राटदारानं इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा आशयाची 3 पत्र मनपानं पाठवली होती. मात्र या पत्रांना कंत्राटदारानं केराची टोपली दाखवली. कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे जी दुर्घटना घडली त्याची ही दृश्य आपण समोर बघतो आहोत. स्ट्रक्चरल ऑडिट वेळेत पूर्ण न केल्यामुळे या उद्यानाची भिंत पडली आणि त्यामध्ये 2 महिलांना आपला जीव सुद्धा गमवावा लागलाय.